आज तुला आप्पे केलेत, आप्पे, बोंडे बोंडे. आज मोठे आमचा बोंडे खाणार आहे. हं, खा लवकर, खा खा लवकर. चटणी पाहिजे त्याला, चटणी पाहिजे म्हणा. फळ खात नाही तू? इकडे इकडे इकडे, मस्तीला आल्यानंतर नको. इकडे पहिला इकडे. काय पाहिजे तुला? चटणी पाहिजे, चटणी पाहिजे ना? धर लवकर खा, खा लवकर. चटणी संपल्या इथं, संपल्या चटणी. काय याचं का रोज चपाती खाऊन खाऊन चोपला यो. खातोस का नाही इकडे? सकाळी दिल्या चपाती तुला, नको दे. हे लय नमुना आहेत, नमुने बघा यो मोत्या. पाव पाहिजे काय? पण पाव खा लवकर, पण पाव. आता कसा खातोय बघा. हा काय लय क्वालिटी बाजा आहे, साधं नाही बे ना. कसं आहे, कसं आहे? पाव पाहिजे, चपाती पाहिजे. भाकरी खाल्लं तर खाईत नाही अजिबात. नुसता शेलका शेलका माल पाहिजे याला. आणि हे कोण खाणार? हे कोण खाणार? मोत्या, हे कोण खाणार? खा लवकर. आणि हे कोण खाणार? या सकाळी चात नका, हा चात नका सकाळी. आवर लवकर.